श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. उद्या आहे गजानन महाराज प्रकट दिन. गजानन महाराज प्रकट दिन कसं साजरी करायचं, काय सेवा करायची, त्यानंतर कोणतं नैवेद्य अर्पण करायचं, त्यानंतर तुम्हाला हे दोन शब्द आहेत जे गजानन महाराजांचे आवडते आहेत, गजानन महाराजांचे बोल आहेत, ते तुम्हाला म्हणायचे आहे. तर ही पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही शब्द म्हणायचे आहे, काही नैवेद्य देवांना म्हणजे आपल्या देवारात महाराजांना दाखवायचं आहे. माघ वद सप्तमी म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलदाना येथील शेगाव गावामध्ये गजानन महाराज पहिल्यांदा दिगंबर अवस्थेत प्रकट झाले होते. गजानन महाराज हे अतिशय महान संत होते. त्यांनी त्यांच्या प्रेमाने आणि त्यांच्या चांगुलपणाने लोकांना अध्यात्माची गोडी दाखवली. त्याच्याचबरोबर गजानन महाराजांनी लाखो करोडो लीलासुद्धा केल्या. आजही महाराष्ट्रात काय, अख्खा जगभर गजानन महाराजांचा भक्त परिवार आहे. गजानन महाराजांना श्री असं सुद्धा म्हणतात. गण गण गणात बोले असं त्यांनी छान सुंदर मंत्र भक्तांना दिला आणि ते सुद्धा त्याचं अखंड जप करायचे. बघा, गजानन महाराज हे सुद्धा साधे भोळे स्वभावाचे होते. जसं बघा, आपण स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करतो, जेव्हा स्वामी प्रकट दिन असतो त्याच्या अगोदर आपण 11 दिवसाची सेवा, कोणी 7 दिवसाचे. त्याचप्रमाणे बघा, विजय ग्रंथ म्हणून गजानन महाराजांचा ग्रंथ आहे. बरेच लोक गजानन महाराजांचं पारायण करत असतील, कोणी 1 दिवसाचं करत असतील, कोणी 7 दिवसाचं करत असतील. जसे महाराज आपले बघा प्रकट झाले होते, त्याच पद्धतीने गजानन महाराज सुद्धा प्रकट झाले होते. जसे आपले महाराज प्रगट झाले होते, त्यांनी कोणाच्याही पोटी जन्म घेतला नाही, त्याचप्रमाणे तसेच गजानन महाराज पण प्रकट झाले होते. ते कुठून आले ते हे कोणालाच माहीत नाही.
तर गजानन महाराजांची आपण छोटीशी कथा बघूया. मी तुम्हाला वाचून दाखवते. श्री गजानन महाराज हे तेलंगी ब्राह्मण असल्याचे विरुद्ध राजू रामराजू नावाच्या एक लेखकाने आंध्रा ये नावाच्या पुस्तकात लिहिले आहे. गजानन महाराज गुढी परमहंस, संन्यासी, जीवनमुक्त असे महान संत होते. गणगणगणात बोते हा त्यांनी दिलेला मंत्र. आता आपण गजानन महाराजांच्या प्रकट दिनाची कहाणी ऐकूया. वराड प्रांतात खामगाव तालुक्यात शेगाव नावाचे एक गाव आहे. त्या दिवशी शेगावात पातुरकरांच्या घरी मुलांच्या ऋतुशांती होती. घरात जेवणाच्या पंक्तीत उठत होत्या. उष्ट पत्रवल्या उकिरड्यावर टाकल्या जात होत्या. दुपारी वेळ होती. अचानक एक तेजस्वी तरुण तिथे अवतरले. पत्रवलीत अन्न पदार्थ खाऊ लागले. त्यांच्या अंगावर वस्त्र देखील नव्हते. त्यांच्याजवळ पिण्यासाठी पाणी, एक तुंब आणि मातीची चिलीम होती. चेहऱ्यावर समाधान, शांती होती. ते कुठल्या तरी तंत्रीत होते. त्याच वेळी रस्त्यावर बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी जात होते. त्यांचे लक्ष त्या तरुणाकडे गेले. त्याला बघून हा कोणी विकसित असावा असे त्यांना वाटले. पण त्या तरुणाचा मुद्रा बघून हा कोणीतरी साधू पुरुष असावा असे देखील त्यांना वाटले. कदाचित याला भूक लागली असणार असे बंकटलाल वाटले. त्यांनी परतूरकरांकडून पंचपक्वानांनी भरलेलं ताट आणून त्या तरुणांच्या समोर आणून ठेवले आणि त्याला खाण्यासाठी आग्रह केला. त्या तरुणाने सर्व पक्वान एकत्र करून खाली नंतर जनावरांसाठी भरून ठेवलेले पाणी पिऊन लागला. ते बघताच दामोदर पंत कुलकर्णी म्हणाले, पाणी घाण आहे, पिऊ नका. यावर तो तरुण म्हणाला, घाण व स्वच्छ पाणी दोन्ही सारखेच आहे. उष्टे उरकटे व पंचपक्वाने दोन्ही एकच आहे. सर्व सृष्टीमध्ये परमेश्वर आहे. घाण पाणी म्हणजेच परमेश्वर, स्वच्छ पाणी म्हणजेच परमेश्वर आणि पिणाराही त्याहून वेगळं नाही, म्हणजेच तोही परमेश्वरच. हे ऐकताच बंकटलांनी खात्री पटली की हा कोणी विरागी साधू पुरुष असावा.
ते दोघे त्या तरुणाचे पाय धरण्यास धावले, तोवर ते अदृश्य झाले. हे साधू पुरुष दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात श्री गजानन महाराज होय. ते त्या दिवशी शेगाव अवतरले. तो दिवस शके 1800 मधील माघवद सप्तमी आहे. म्हणून गजानन महाराजांची स्तुती खूप मोठी होती. बऱ्याच भक्तांना खूप चांगले अनुभव आलेले आहेत. छान आपल्याला धूप अगरबत्ती दाखवायचे त्यानंतर, आणि पहिला गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती, त्यानंतर स्वामी समर्थांची आरती, त्यानंतर तुम्हाला गजानन महाराजांची आरती म्हणायचे. तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरती समोर तुम्ही सेवा करू शकता, मूर्ती किंवा फोटो समोर पूजा सेवा करू शकता, किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांची तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर गजानन महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचं तर पिठलं भाकर, कांदा, मिरचीचा ठेचा आणि गोडमध्ये तुम्ही शिराचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवू शकता काय तुम्ही, किंवा दुपारी तुम्ही पिठलं भाकर बनवून नैवेद्य दाखवून आरती करू शकता. त्यानंतर संध्याकाळी गोडाला तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. सकाळ संध्याकाळ 2 टाइम आपल्याला आरती करायची आहे. तर बघा, अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गजानन महाराजांचा प्रकट दिवस साजरा करायचा आहे. छान तुम्ही सकाळी उठून पूजा करा, त्यानंतर तुम्ही अष्टगंध अर्पण करा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर. तुमच्याकडे जर दत्त महाराजांची असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करा, त्यांना अष्टगंध लावा, त्यांना फूल अर्पण करा, पिवळं फूल. त्यानंतर बघा, तुम्हाला कुठलीही सेवा नाही जमली करायला तरी तुम्ही छान अभिषेक घालून त्यांना अष्टगंध लावून त्यांना फूल अर्पण करून धूप अगरबत्ती दाखवून तुम्हाला जे मी नैवेद्य सांगितलंय तो नैवेद्य नक्की अर्पण करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गजानन महाराजांचा प्रकट दिवस साजरा करा, आरती करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.